नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
स्वर्गीय वैभव फळणीकर मेमोरियल फाउंडेशनचे श्रीमती कौसल्या कराड मल्टीस्पेशालिटी रुग्णालय, गोळेवाडी, डोणजे, पुणे. भारत विकास परिषद विकलांग केंद्र, पुणे. रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त मोफत दिव्यांग शिबिर, डोणजे, पुणे. महाराष्ट्रातील कुठल्याही दिव्यांगांसाठी मोफत अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय, हात व कॅलिपर उपलब्ध होतील. पूर्वनोंदणी आवश्यक. संपर्क त्र्याण्णव छप्पन्न एकावन्न अठ्ठ्याहत्तर नव्याण्णव. नंबर पुन्हा एकदा, त्र्याण्णव छप्पन्न एकावन्न अठ्ठ्याहत्तर नव्याण्णव. दुसरा नंबर अठ्ठ्याण्णव बावीस पंच्याऐंशी सत्तर एकोणपन्नास. नंबर पुन्हा एकदा, अठ्ठ्याण्णव बावीस पंच्याऐंशी सत्तर एकोणपन्नास. नोंदणीची शेवटची तारीख पंधरा मार्च दोन हजार चोवीस. नोंदणीशिवाय प्रवेश मिळणार नाही. दिव्यांग व त्यांचे एक सोबती यांच्यासाठी मोफत भोजनाची सोय आहे. सोबत आधार कार्ड आणावे. शिबिर रविवार दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन. स्थळ श्रीमती कौसल्या कराड ग्रामीण रुग्णालय, सिंहगड पायथा, गोळेवाडी, डोणजे, पुणे चारशे अकरा शून्य पंचवीस. हॉटेल अमृतेश्वरापासून डावीकडे वळणे. धन्यवाद.